नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण मराठी व्याकरणमध्ये नाम पाहिले. शब्दांच्या जातीतला हा दुसरा प्रकार. तर तुम्ही नाम आणि नामाचे प्रकार हे तुम्हाला समजलेच असेल. आज आपण पाहणार आहोत सर्वनाम व सर्वनामाचे प्रकार. तर सर्वनाम म्हणजे काय? तर वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दास सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाची काय होती? पुनरावृत्ती टाळले हे सर्वनामाचं कार्य आहे. सर्वनामाचा स्वतःचा असा काही अर्थ नसतो. ना त्याच्या नावातच आहे की सर्वनाम म्हणजे सर्व नामांची पुनरावृत्ती टाळणे, म्हणजे ती ज्या नामासाठी वापरली जाते त्याचाच अर्थ सर्व नामांना ती प्राप्त होते. उदाहरणार्थ काय? तो, ती, ते, तुम्ही, आम्ही, तू, त्याला, तुम्हाला, माझा, हे आहेत सर्वनामाचे. याच्यात बरेच काही आहेत, ते आपण पुढे पाहतो. तर सर्वनामाचे प्रकार आहेत, त्याच्या पुढे आपण काही उदाहरणं पण दिलेली आहेत. तर सर्वनामाचे प्रकार 5 आहेत, सॉरी 6 आहेत. तर पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम, दर्शकवाचक सर्वनाम, संबंधीवाचक सर्वनाम, प्रश्नार्थकवाचक सर्वनाम, अनिश्चितवाचक सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम. तर मी इथे त्याचे काहीतरी ट्रिक्स दिले आहेत की हे कसे ओळखायचे. तर पुरुषवाचक सर्वनाम हे मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, ती हे पुरुषवाचक सर्वनाममध्ये येतं. आता दर्शकवाचक सर्वनामामध्ये हा, ही, हे, ह्या, ही, तो, ती, ते हे देखील वापरले जाऊ शकते, त्या वापरले जाऊ शकते. त्यानंतर संबंधी म्हणजे जोडलेले शब्द, जोडून आलेले सेंटेन्स, जो, जी, जे, ज्या, जी. प्रश्नार्थक मध्ये कोण, काय, अनिश्चित मध्ये कोण, काय, दोघंही सारखे आहेत, ते आपण पुढे पाहणारच आहोत. आत्मवाचक मध्ये आपण, स्वतः हे येतं सर्वनाम, त्याचे प्रकार आणि त्याची उदाहरणं. आता आपण पूर्णपणे स्पष्ट करूया. चला पुढे जाऊ. तर पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम. तर व्याकरणामध्ये पुरुष ही जी संकल्पना आहे ती व्यापक आहे. प्रथम व द्वितीय पुरुषी सर्वनामे लिंगानुसार बदलत नाही.
फक्त तृतीय सर्वनाम मात्र बदलते. तर ते कसं आपण पाहू. तर प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? तर बोलणारा म्हणजे मी बोलते, बोलणारा स्वतः उल्लेख करताना स्वतःच्या नामाऐवजी जी सर्वनामे वापरतो. आता मी बोलते म्हणजे मी असं बोलले, आम्ही बोलतोय, आम्ही म्हणजे आम्ही तिघ चार जण असू, तर आम्ही सर्व काय करतोय, बोलतोय, हो की नाही? आपण हे पण आहे, सहलीला जाऊ आपण म्हणजे सर्व विद्यार्थी सकट, टीचर सकट सर्व आपण. स्वतः म्हणजे मी स्वतः गावी चालले, मी स्वतः म्हणजे मी, आम्ही, आपण, स्वतः हे जे आहे हे प्रथम पुरुषवाचक आहे. म्हणजे बोलणारा म्हणजे मी बोलते, स्वतःचा उल्लेख करताना या प्रकारे आपले सर्वनाम वापरतो. तर उदाहरणार्थ आपण स्पष्ट करू की मी उद्या सातारला जाणार आहे, मी उद्या साताराला जाणार आहे म्हणजे मी जाणार आहे, तुम्हाला सांगते मी. आपण सहलीला जाऊ म्हणजे टीचर्स, विद्यार्थी, जे काही कर्मचारी असतील ते. आम्ही तुला मदत करू, आम्ही सर्वजण काय करू, तुला मदत करू, तू फक्त अभ्यास कर. स्वतः खात्री करून घेतो म्हणजे मी स्वतः खात्री करून घेते की माझ्याकडे तुझ्या वस्तू आलेल्या आहेत का. हे झालं प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे बोलणारा स्वतःचा उल्लेख कशा प्रकारे करतो हे आपण पाहिले. आता पुढचं पहा, पुरुषवाचक सर्वनामच पाहतोय आपण. आता पाहिलं प्रथम पुरुषवाचक, आता पाहतोय द्वितीय पुरुषवाचक. म्हणजे समोरच्या व्यक्तीने नाव न घेता तिच्यासाठी जी सर्वनामं वापरली जातात. समोरची व्यक्ती म्हणजे आपल्या समोर जी बसलेली आहे ती, म्हणजे तू अभ्यास कर, तुम्ही कुठे चाललात, आपण आलात का, किंवा स्वतः जाऊन आले तर बरं होईल. हे वाक्य लक्षात ठेवा. स्वतः हे प्रथम पुरुषवाचक मध्ये येतं स्वतःसाठी. स्वतः जाऊन या म्हणजे हे तुमच्यासाठी वापरलेलं वाक्य म्हणजे समोरच्या व्यक्तीबद्दल. ही झाली द्वितीय. म्हणजे तू एवढी चकली खाऊन टाक म्हणजे समोरच्याला सांगितलं जातं, आई मुलीला सांगते तू एवढी चकली खाऊन टाक, दुसऱ्यासाठी वापरलेलं समोरच्या व्यक्तीबद्दल. तुम्ही एवढे काम कराच म्हणजे समोरच्याला सांगितले की तुम्ही माझं एवढं काम करा. आणखी एक आहे तिसरं, आपण आलात बरे वाटले म्हणजे तुम्ही इथे आलेले, आपण आलात तर आम्हाला बरे वाटले. स्वतः जाऊन आलात हे बरे झाले बरं का, म्हणजे समोरच्या व्यक्तीचं नाव नाही घ्यायचं पण तिच्यासाठी सर्वनामं वापरली जातात. ही आपली रोजच्या व्यवहारातली रोज वापरणारी ही वाक्य आहेत. तर तिसरं आहे त्याच्यातलंच तृतीय पुरुषवाचक. तृतीय पुरुषवाचक म्हणजे ज्यांच्याबद्दल आपण बोलायचे किंवा लिहायचे त्याचा उल्लेख करणाऱ्या सर्वनामांना तृतीय पुरुषी सर्वनाम म्हणतात. अशी व्यक्ती शक्यतो समोर नसते. तो आजारी आहे, ती मला असं सांगत होती, ते मला म्हणाले, त्यांनी मला पाठवले, म्हणजे ती व्यक्ती समोर दिसत नाहीये. जशी प्रथम पुरुषवाचकने द्वितीय पुरुषवाचक मध्ये आहे तशी तृतीय पुरुषवाचक मध्ये ती नाही. तर ही फक्त तिसऱ्याने सांगितलेली. उदाहरणार्थ काय, तर तो म्हणे आजारी होता, नाव घेतलंय का? नाही. तो म्हणे आजारी होता म्हणून तो आला नाही आज शाळेत. ती अतिशय सुंदर होती, तिचं नाव घेतलंय का? पण कोण ती हे नंतर. ती अतिशय सुंदर होती. त्या चांगले गात, ते माझे मामा होते. हो की नाही? सोपं आहे, समजलं तरी वाचलं तरी समजेल. ओके, पुढे जाऊ आपण. दर्शक सर्वनाम. आता दर्शक सर्वनाम मध्ये हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते आणि त्यामध्ये विशेषण देखील वापरलं जातं, नाम वापरलं जातं, याला दर्शक सर्वनाम असे म्हणतो. तसंच त्याच्यामध्ये हा, ही, हे, तो, ती, ते यामध्ये नाम आणि विशेषण वापरून दर्शक विशेषण देखील तयार केले जाते. हे जास्त करून पेपरला विचारलं जात नाही दर्शक सर्वनाम. पुढे आहे संबंधी सर्वनामे. तर संबंधी सर्वनामामध्ये जो, जी, जे, ज्या ही संबंधी सर्वनाम आहे. आता जे चकाकते ते सोने नसते. आता इथे जे आणि ते हे आले म्हणजे काय, तर यांचा संबंध जे आणि तेशी वापरलेला आहे. पुढे पहा, जो करेल तो भरेल, म्हणजे आपण म्हणतो जैसी करणी वैसी भरणी. म्हणजे हे काय झाले, तर हे झालं संबंधी सर्वनाम. ज्याने हे भांडण उकरले तो माघार घेईल, म्हणजे इथे सुद्धा काय आले, ज्याने तो, म्हणजे हे जोडून आलेले शब्द आहेत. पुढे आपण पाहतोय जे पेरावे ते उगवते, म्हणजे जे तुम्ही पेरणार, जे तुम्ही लावणार ते काय होणार, उगवणार, असं त्यांनी सांगितलं. पुढे आपण पाहतोय, एक मिनिट, हा, पुढे आपण पाहणार आहेत प्रश्नार्थक सर्वनाम. तर प्रश्नार्थक सर्वनामामध्ये असं सांगितलं आहे की एखाद्या नामाला प्रश्न विचारण्यासाठी वापरलेल्या प्रश्नसूचक शब्दाला प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात. आता शाळेमध्येच पहा ना, शाळेमध्ये बऱ्याच वेळा विचारलं जाते की या कवितेच्या कवी कोण आहेत, म्हणजे नामाचा उल्लेख करायचा आहे. म्हणजे कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी हे आलं प्रश्नार्थक, म्हणजे प्रश्न विचारला गेलेला आहे नामाला. पुढे आहे, पुढचं सांगितलंय की अनिश्चित म्हणजे माहिती नसलेला, आम्हाला माहिती नाहीये, अनिश्चित सर्वनाम. तू कोण, तुझं काय काम, या शब्दाचा वापर प्रश्न विचारण्यासाठी न करता ती कोणत्या नामासाठी वापरली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नसेल तर त्याला अनिश्चित सर्वनाम असे म्हणतो. तर यामध्ये दिले की कोणी यावे टिकली मारून जावे. कोणी या, टिकली म्हणजे काय, ही अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट, तर ते कोणीही कपाळावर मारून जावे असं त्याचा अर्थ आहे. कोणी कोणास काय म्हणावे, कोणी कोणास काय म्हणावे, कोण ही गर्दी. कोणी यावे टिकली मारून जावे, कोणी कोणास काय म्हणावे, कोण ही गर्दी, माझ्या मुठीत काय ते सांग पाहू. माझ्या मुठीत काय, प्रश्नचिन्ह कुठेही दिलेलं नाही, तुम्ही नीट पहा. पूर्णविराम दिलाय नाहीतर उद्गार चिन्ह, उद्गारार्थी चिन्ह दिलेलं आहे. नीट पहा म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. तर प्रश्नार्थक सर्वनाम सामान्य म्हणजेच अनिश्चित सर्वनाम, जास्तीत जास्त अनिश्चित सर्वनामच सांगितलं जातं, सामान्य सर्वनाम असं म्हटलं जातच नाही, अनिश्चित सर्वनामे असेच म्हटले जाते. त्याच्यामध्ये कोण, काय या शब्दाचा वापर प्रश्न विचारण्यासाठी केला जात नाही, हे मी परत सांगते. प्रश्नार्थक सर्वनामामध्ये प्रश्न विचारला जातो आणि अनिश्चित सर्वनाममध्ये उद्गार चिन्ह नाहीतर पूर्णविराम दिला जातो. यामध्ये आपण दर्शक सर्वनाम पाहिलं. यामध्ये बऱ्याच जणांना समजलं नसेल की याचं उदाहरणच दिलेलं नाही तर आम्हाला कसं समजेल, तर त्याचं उदाहरण असं पण आपण घेऊ शकतो की ती हुशार मुलगी आहे, ती हुशार मुलगी आहे, हे कसं दिलंय, ती हुशार मुलगी आहे ती, तर हे दर्शक सर्वनाम. आता विशेषण जर करायचं राहिलं, दर्शक विशेषण, ती मुलगी हुशार आहे.
ती मुलगी कशी आहे? हुशार आहे. आणि सर्वनाम मध्ये काय वापरले? दर्शक सर्वनाम मध्ये ती हुशार मुलगी आहे. आणि विशेषण मध्ये कसं झालं? ती मुलगी हुशार आहे. दुसरं उदाहरण घेऊ आपण. हा पाळीव कुत्रा आहे. हे हा पाळीव कुत्रा आहे. हा पाळीव विशेषण, कुत्रा नाम, हे झालं दर्शक सर्वनाम. हा पाळीव विशेषण, कुत्रा नाम, दर्शक सर्वनाम. समजलं? पुढचं आपण विशेषण मध्ये पाहू की हा कुत्रा नाम, विशेषण काय? पाळीव, दर्शक विशेषण. हा कुत्रा पाळीव आहे. तुम्हाला समजतंय ना? हा, म्हणजे तुम्हाला दर्शक सर्वनाम समजलं, संबंधी सर्वनाम समजलं, प्रश्नार्थक सर्वनाम पण समजलं, अनिश्चित सर्वनाम पण समजलं. आता पुढचं शेवटचं पाहणार आहोत आत्मवाचक सर्वनाम. आता आत्मवाचक म्हणजे काय? तर या वाक्याच्या सुरुवातीला कधीच येत नाही आत्मवाचक सर्वनाम, कारण ती स्वतः असा अर्थ व्यक्त करत असल्यामुळे ती नेहमी नामानंतरच वापरावे लागते. तीन आत्मवाचक सर्वनामांपैकी निज हे निश्चित आत्मवाचक सर्वनाम आहे. तर स्वतः आपण ही पुरुषवाचक शब्दांची जात विचारल्यास पुरुषवाचक सांगावी, तर स्वतः शब्दांची मात्र आत्मवाचकच सांगावी. म्हणजे हा माझा निजी मामला आहे, मी स्वतः करेल, मला कोणाची गरज नाहीये, आपण मला सांगण्याची गरज नाही, मी आपण होऊन करेल. समजते? म्हणजे मी स्वतः त्याला पाहिले, यामध्ये स्वतःला अंडरलाईन करायची होती. यामध्ये आपण होऊन माझ्याकडे आला, आपण यामध्ये अंडरलाईन आहे. स्वतः मी, तू स्वतः मोटार हाकशील का म्हणजे चालवशील का? पक्षी निज बाळासह बागडते. निज म्हणजे स्वतः, म्हणजे पहिला जे उदाहरण दिले तिथे स्वतःला अंडरलाईन करा. दुसरं आहे याला आपण होऊन म्हणजे आपणला अंडरलाईन, त्यानंतर स्वतःला अंडरलाईन करा आणि शेवटचा आहे निज, याला अंडरलाईन करा. ठीक आहे. आत्म म्हणजे स्वतः, मी स्वतः असलेले, आत्मवाचक. आत्म म्हणजे मी, स्वतः. हे झालं पुरुषवाचक शब्दाची जात विचारल्यास हे विशेषण आपलं सॉरी हे सर्वनाम विचारले जाते. स्वतःचा असा अर्थ व्यक्त केला जातो, ती नेहमी नामानंतरच वापरले जाते. ठीक आहे. तुम्हाला आजचं सर्वनाम व्यवस्थित समजलं असेल. धन्यवाद.